नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकताच काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी एका मुलाखतीमध्ये बोलताना ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येऊ शकतात का, तेव्हा शरद पवार यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं होतं. या बाबतीमध्ये अजित अर्थात अजित पवार आणि सुप्रिया अर्थात सुप्रिया तो एक खासदार सुप्रिया सुळे हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यावरती जे आहे ते निर्णय घेऊ शकतात असं महत्त्वाचं विधान शरद पवार यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू झालेली होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येणार का. आणि आज जर पाहिलं तर आज एकाच व्यासपीठावरती MAHARASHTRA बँकचा जो कार्यक्रम होता त्यावेळी एकाच व्यासपीठावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार एकाच व्यासपीठावरती आल्याचं पाहायला मिळालं. आणि पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येणार का. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला चर्चेचा विषय आहे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येण्यावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच अस्वस्थता का. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, बघतोय की शरद पवार यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा एकच आहे, त्यामुळे एकत्रित येण्याचा निर्णय अजित अर्थात अजित पवार आणि सुप्रिया सुळे घेऊ शकतात असं महत्त्वाचं विधान एका मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी केलेलं होतं. काय सांगशील?
निश्चितच राजरत्न, तू जसं सांगितलं तसं अगदी चार दिवसापूर्वी एका प्रसिद्ध वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार यांना तुमच्या पक्षाचं पुढचं भवितव्य काय असा प्रश्न ज्यावेळी विचारला गेला त्यावेळी शरद पवारांनी सांगितलं की आमच्या पक्षामध्ये दोन गट आहेत. एक गट म्हणतो की आम्ही पुन्हा एकत्र आलं पाहिजे आणि दुसरा गट म्हणतो की आम्ही अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असं आमच्याकडच्या एका गटाचं म्हणणं आहे. लोकसभेमध्ये विरोधी पक्षात बसायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील आणि भविष्यात जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य तसं वाटू नये. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांना याबाबतचा निर्णय जो घ्यायचा आहे, मी मात्र या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नसेन असं शरद पवार यांनी सांगितलं. आणि त्यानंतर दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याकरताची जी साखर पेरणी आवश्यक आहे ती स्वतः शरद पवार यांनी केली आहे का? आणि अगदी त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्यात कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण संस्थेच्या रयत शिक्षण संस्थेच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं होतं. अगदी मनसोक्त मोकळा संवाद जो आहे तो या काका पुतण्यांमध्ये तिथे झाल्याचं पाहायला मिळालं होतं. प्रतापराव पवारांना पन्नास लाख रुपये दिल्याच्या देणगी दिल्याच्या निमित्तानं ज्यावेळी संस्थेच्या वतीने सत्कार झाला त्यावेळी अगदी प्रतापराव पवार तिथे अनुपस्थित होते आणि तो सत्कार सुद्धा मी स्वीकारतो असं अजित पवार म्हटले. शरद पवारांचं मिश्किल हास्य आपल्याला त्या व्यासपीठावर जे आहे ते राजरत्न पाहायला देखील मिळालं.
आणि त्यानंतर आज जर आपण पाहिलं तर दख्खनचा उठाव आणि सहकाराची मुहूर्तमेढ असं जे आपल्या सहकार विभागाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या सहकार विभागाच्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख, देशाचे माजी कृषी तथा संरक्षण मंत्री शरद पवार यांच्यासह राज्याचे वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यासह या मान्यवरांसोबतच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची देखील उपस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यावेळेचा एक व्हिडिओ सुद्धा राज्यातच आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय की देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांची चर्चा सुरू असतानाच शरद पवारांनी अजित पवारांना हाक मारली आणि त्या दोघांमध्ये काही गुफ्तगू त्या व्यासपीठावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, काही चर्चा तिथे आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर राजरत्न ज्यावेळी स्वतः शरद पवारांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतचे सुतोवाच करणं आणि या सुतोवाच्यानंतर राजरत्न जर आपण पाहिलं तर दोन्ही पक्षांमध्ये कुठेतरी म्हणजे आता खरंच दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी परिस्थिती निर्माण होणं, तिकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असणारे अभिजित पाटलांनी तर हा दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर काही हरकत नाही अशीच दिलेली प्रतिक्रिया. रोहित पवारांनी कुटुंब म्हणून एकत्र आलं पाहिजे, मात्र राजकारणाबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं म्हणणं राजरत्न. मात्र दुसऱ्या बाजूला कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये या सगळ्या निर्णयामुळे अस्वस्थता कुठेतरी पसरली गेली आहे का असा प्रश्न सुद्धा राजरत्न इथं उपस्थित होतो. कारण जर आपण पाहिलं तर प्रफुल्ल पटेल यांनी, जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक सिनियर लीडर म्हटले जातात, माजी केंद्रीय मंत्री आहेत, आणि अजित पवारांनी ज्यावेळी दोन जुलै दोन हजार तेवीसला वेगळा निर्णय, वेगळी चूल मांडली आणि ते महायुतीसोबत आले, आपल्या विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा देऊन अजित पवार पुन्हा एकदा पाचव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अजित पवारांसोबत. मग दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, अनिल भाईदास पाटील, आदिती तटकरे, संजय बनसोडे अशा प्रमुख नेत्यांनी ज्यावेळी राजरत्न मंत्रिपदाची सुद्धा शपथ घेतली, साधारणतः अजित पवार आणि अजित पवार धरून नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रफुल्ल पटेलांचा फार मोठा वाटा किंवा फार मोठा सहभाग होता. त्या प्रफुल्ल पटेलांनी कुटुंब म्हणून हा प्रश्न नाही, कुटुंबाचा प्रश्न नाही, आता जर आपण पाहिलं तर हा पक्षाचा प्रश्न आहे, आता पूर्वीसारख्या काही गोष्टी राहिल्या नाहीत अशी प्रतिक्रिया देणं, त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अस्वस्थता आहे का असा प्रश्न इथं विचारला जात होता राजरत्न. मात्र आज जर आपण पाहिलं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांच्या ज्यांचा उल्लेख केला जातो किंवा ज्यांनी अनेक वर्ष मुख्य प्रवक्ते म्हणून शरद पवार गटाच्या अर्थात त्यावेळच्या संयुक्त राष्ट्रवादीची धुरा समर्थपणे सांभाळलेली आहे, अजूनही ते प्रवक्ते म्हणून काम पाहत आहेत, असे म्हाडाचे माजी अध्यक्ष आणि पुणे शहराचे माजी महापौर अंकुश काकडे यांनी सुप्रिया सुळे यांना लिहिलेलं पत्र, या सगळ्यामुळे राजरत्न हा प्रश्न जो आहे तो निर्माण झालाय किंवा तो उपस्थित झालाय की या दोन्ही राष्ट्रवादींमध्ये एकत्रीकरणाच्या चर्चा आल्यानंतर कुठेतरी अस्वस्थता आहे का?
हम्म. हम्म. संकेत, आपण पाहतोय की आज अंकुश काकडे बोलताना जे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जे आहेत प्रवक्ते आहेत, त्यांनी एक विधान केलं आहे की मी चौदा तारखेला पक्षाची बैठक आहे, या बैठकीमध्ये या बाबतीमध्ये मी सविस्तर माझं मत मांडणार आहे. परंतु आपण एक दुसरं एक बघतो की ज्या पद्धतीनं देशाच्या वतीनं अर्थात ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं पाकिस्तानच्या विरोधात, दहशतवादी जवळपास नऊ दहशतवादी तळावरती भारतीय लष्करानं हल्ला चढवला, त्यावेळी जर पाहिलं तर त्याच दिवशी शरद पवार यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना फोनवर फोन करून त्यांचं अभिनंदन केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि त्यानंतर उद्याच्याच दिवशी त्यांनी मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊ शकतात असं विधान केलं होतं.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार, एकत्र येऊ शकतात एक किंवा या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. अगदी जर आपण पाहिलं तर आता कुठेतरी जर आपण पाहिलं तर मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा राजरत्न होता तो दर्जा काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीला गमवावा लागला.
हम्म.
राष्ट्रवादी आता प्रादेशिक पक्ष जो आहे तो झालेला आहे. जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अर्थातच हा दर्जा मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाऊ शकतो. आणि जर तुला आठवत असेल राजरत्न तर याची सुरुवात दोन राष्ट्रवादी एकत्र येणार या चर्चेची सुरुवातच शरद पवारांचा ज्यावेळी वाढदिवस होता बारा बारा दोन हजार चोवीस त्यावेळी झाल्याचं पाहायला मिळालं.
हम्म.
कारण पहिल्यांदा त्यावेळी कुठेतरी कटुता विसरून अजित पवार, सुनेत्रा पवार, त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ हे दिल्लीमध्ये शरद पवारांचं जे निवासस्थान आहे सहा जन सहा जनपथवर त्या ठिकाणी जाऊन त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, आशीर्वाद घेतले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं अगदी लागलीच रोहित पवारांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया, त्याच्यावर सुद्धा आपण विश्लेषण राजरत्न आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं होतं की कुटुंब म्हणून एकत्र आलो तसं दोन राष्ट्रवादींनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि कुटुंब म्हणून सुद्धा एकत्र आलं पाहिजे. असं ज्यावेळी रोहित पवारांच्या मातोश्री सुनंदा राजेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली त्यानंतर मग दोन राष्ट्रवादी एकत्र येतील, दोन राष्ट्रवादी एकत्र येणार, एकत्र अशा सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या रंगल्याचं पाहायला मिळालं. मागच्या साधारणतः महिन्याभरामध्ये आपण पाहिलं तर अजित पवार आणि शरद पवारांच्या राजरत्न प्रमुख चार भेटी झाल्याचं पाहायला मिळतं. पहिली भेट अर्थातच वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या मिटिंगला झाली होती. दुसरी भेट रयत शिक्षण संस्थेची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा होती ज्याच्यामध्ये झाली होती. अगदी त्याच्यामध्ये राजरत्न रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये शरद पवारांच्या शेजारीच अजित पवारांची चेअर होते आणि अजित पवारांनी ज्यावेळी संस्थेचा वार्षिक खर्च किती असा सवाल विचारल्यानंतर शरद पवारांनी तो खर्च शोधण्यासाठी मदत केली आणि शरद पवारांनी बोर्ड दाखवलं, अजित पवार एकोणसत्तर कोटी इतकं म्हटले, म्हणजे तो खर्च सुद्धा तिथे सुद्धा काकापुतण्यांमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संवाद झाल्याचं पाहायला मिळालं.
हम्म.
तिसरी भेट जर आपण पाहिली तर अजित पवारांचे कनिष्ठ चिरंजीव जय अजित पवार यांचा पुण्याजवळ जो साखरपुडा झाला त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुद्धा अख्खं पवार कुटुंब एकत्र आलं होतं.
हम्म.
अर्थात ही एक कुटु कौटुंबिक भेट आपल्याला राजरत्न म्हणता येईल.
संकेत, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जसं मी सुरुवातीला सांगितलं की ऑपरेशन सिंदूर राबवल्याच्या नंतर शरद पवारांनी नरेंद्र मोदींना फोन करणं असेल किंवा राजनाथ सिंग यांना फोन करणं असेल, त्या अनुषंगाने मी या रेफरन्सनी बोलतोय की केंद्रामध्ये सुप्रिया सुळे अर्थात शरद पवार गट एकत्रितमध्ये येऊन केंद्रामध्ये पाठिंबा देऊन थेटपणे सुप्रिया सुळे मंत्री वगैरे होऊ शकतात, अशा काही हालचाली आहेत का, अशी काही चर्चा आहे का?
अर्थात राजरत्न स्वतः सुप्रिया सुळेंच्या कोर्टामध्ये शरद पवार यांनी हा चेंडू टोलावलेला आहे. विरोधात राहायचं की नाही याचा निर्णय हा सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे असं ज्यावेळी शरद पवार म्हटले त्यावेळी अर्थातच सुप्रिया सुळे ठरवणार आहेत की सत्तेसोबत राहायचं की आता आपण ज्या पद्धतीने आपले दहा खासदार घेऊन आठ खासदार घेऊन विरोधा विरोधी पक्षामध्ये आहोत या विरोधी पक्षासोबतच राहायचं, इंडिया आघाडीसोबतच राहायचं.
हम्म.
मात्र जर सुप्रिया सुळे यांनी केंद्राच्या सत्तेसोबत जायचा निर्णय घेतला तर निश्चितच राजरत्न सुप्रिया सुळे या केंद्रीय मंत्री होऊ शकतात राष्ट्रवादीच्या कोट्यातून. दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अर्थातच राष्ट्रवादीच्या कोट्यातनं एक मंत्रीपद अजूनही प्रलंबितच आहे, कारण त्यावेळी आपल्याला माहिती प्रफुल्ल पटेलांना म्हणजे राष्ट्रवादीच्या वाट्याला एक राज्यमंत्रीपद येत होतं, मात्र स्वतंत्र प्रभारचं राज्यमंत्रीपद येत होतं, मात्र प्रफुल्ल पटेलांनी या अगोदर केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय, त्यामुळे आता राज्यमंत्रीपद नको असं अजित पवारांनी भूमिका घेतली ना, त्यामुळे ते राष्ट्रवादीच्या वाट्याचं मंत्रीपद हे अजूनही रिक्त आहे. जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर अर्थातच सुप्रिया सुळे यांच्या नावाचा मंत्रिपदासाठी प्रस्ताव दिला जाऊ शकतो, नावाचा विचार सुप्रिया सुळेंच्या केला जाऊ शकतो. कारण जर आपण पाहिलं राजरत्न तर सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सिनियर खासदार, जे काही आठ खासदार निवडून गेलेत त्यांच्यामधल्या सिनियर खासदार आहेत, चौथ्यांदा त्या त्या मतदारसंघामध्ये राजरत्न निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर त्यांच्या नावाचा विचार जो आहे तो केला जाऊ शकतो. बाकी जर आपण पाहिलं तर मग अगदी अमोल कोल्हे असतील, भास्करराव भगरे असतील किंवा निलेश लंके असतील, भिवंडीचे सुरेश बाळमामा म्हात्रे असतील, या सगळ्यांची तर पहिली टर्म आहे, अमोल कोल्हेंची दुसरी टर्म आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी अर्थातच सुप्रिया सुळे यांचा विचार केला जाऊ शकतो. मात्र हा सगळाच निर्णय राजरत्न सत्तेसोबत राहायचं जायचं, मग अर्थात सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत, त्यामुळं कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय घेण्याची जबाबदारी ही सुप्रिया सुळेंच्या खांद्यावर आहे. मात्र अर्थातच शरद पवारांनी सांगितल्याप्रमाणे सुप्रिया सुळेंनी ठरवायचं आहे, जर त्या महायुतीसोबत आल्या किंवा दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या आणि महायुतीसोबत राहिल्या तर अर्थातच सुप्रिया सुळे या केंद्रीय मंत्री होऊ शकतात. राज
संकेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याच्या नंतर अनेक कार्यकर्ते असे आहेत ज्यांना असंही वाटतं की दोन्ही पक्ष एकत्रित येऊ नये, दोन्ही पक्ष जर एकत्रित आल्या तर कुठेतरी आपला राजकीय आपली अडचण होईल, अशी भूमिका सुद्धा आज स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे प्रवक्ते आहेत अंकुश काकडे यांनी सुद्धा बोलून दाखवलेली होती. अशी काही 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 कार्यकर्त्यांची, काही नेत्यांची अडचण होऊ शकते की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित आल्यामुळे त्यांची कुठेतरी अडचण निर्माण होईल असं वाटतंय का?
राजरत्न, काही नेते निश्चितच आपण असं म्हणता येऊ येईल की जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर काही नेत्यांची किंवा काही जे काही राजकीय अभिनिवेश किंवा राजकीय महत्त्वाकांक्षा घेऊन जे जे या अगोदर म्हणजे अजित पवारांनी बंड केल्यानंतर अजित पवारांची साथ दिलेले किंवा शरद पवारांसोबत राहिलो तर आपला काही फायदा आहे असं म्हणत आपण कसे एकनिष्ठ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करणारे काही नेते कार्यकर्ते, अर्थातच दोन पक्ष एकत्र आले तर अर्थातच काही नेत्यांची निश्चितपणे अडचण जी आहे ती होऊ शकते. राजरत्न,
नक्कीच संकेत, आपण बघतोय की आता सगळीकडे ही चर्चा जेव्हा सुरू झाली ती महत्वाची चर्चा म्हणजे ज्यावेळेस जर आपण पाहिलं तर महेश मांजरेकर यांना ज्यावेळी राज ठाकरेंनी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांना विचारण्यात आलं की तुम्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार का, त्यावेळेस राज ठाकरेंनी उत्तर दिलेले होतं की MAHARASHTRA खूप मोठा आहे आणि आमचे प्रश्न जी छोटी भांडणं आहेत खूप क्षुल्लक भांडणं आहेत आणि MAHARASHTRA खूप मोठा आहे आणि त्यामुळे आम्ही एकत्रित येऊ शकतो, असं विधान राज ठाकरे यांनी केलेलं होतं. आणि त्याला प्रतिसाद जे आहे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दिलेलं होतं की आमच्याची आमच्यामधली जी भांडणं आहेत ती तुरळक आहेत आणि आम्ही एकत्रित येऊ शकतो, असं सुद्धा एक प्रतिसाद जो आहे उद्धव ठाकरे यांनी दिलेला होता. आणि त्याच अनुषंगानं चर्चा सुरू झालेली होती की जर दोन्ही ठाकरे एकत्रित येत असतील तर पवारांनी सुद्धा काका पुतण्यांनी सुद्धा एकत्रित आले पाहिजे, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा एकत्रित आले पाहिजे, अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली होती. आणि त्याच अनुषंगाने शरद पवारांनी जे एका मुलाखतीमध्ये जे विधान केलेलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येण्याच्या बाबतीमध्ये स्वतः सुप्रिया आणि अजित पवार जे आहेत ते निर्णय घेतील. आणि अर्थातच आज जर पाहिलं तर एका कार्यक्रमा कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवार आणि शरद पवार एकाच व्यासपीठावरती आलेले होते आणि त्याच अनुषंगानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी, संकेत एक महत्त्वाचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी काही अशी महत्त्वाची घडामोड घडण्याची शक्यता वाटते?
अर्थातच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश महायुतीला महाविकास आघाडीला मिळालं सुद्धा, महाविकास आघाडीसोबत इंडिया आघाडीला मिळालं सुद्धा. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये हा महाविकास आघाडीचा वारू जो आहे तो तितकासा उधळल्याचा आपल्याला पाहायला मिळाला नाही. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीच्या पदरी निराशा आल्याचंच पाहायला मिळालं आणि त्यानंतर मग दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का, मग पक्षाच्या काही अंतर्गत बैठकांमध्ये सुद्धा जर स्वतः शरद पवारांनी जसं सांगितलं की एक गट निश्चितच आमदारांचा आहे जो आम्हाला म्हणतो अजित पवारांसोबत जा, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकां डोळ्यासमोर ठेवून अर्थात चार आठवड्यात नोटिफिकेशन आणि चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असं ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने राजरत्न काही अटी आणि शर्थींवर सांगितलं, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या अनुषंगाने सुद्धा राजरत्न जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून आपली ताकद दाखवण्यासाठी सुद्धा दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात अशी शक्यता आहे. अर्थात सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी मिळून तो निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे आणि घेत असताना कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यायचा आहे.
निश्चितपणे आज दोन्ही पवार अर्थात काका शरद पवार आणि पुतणे अजित पवार एकाच व्यासपीठावरती आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येणार का. अर्थात याचा निर्णय लवकरच स्वतः अजित पवार आणि सुप्रिया सुळे घेणार असं स्वतः शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी अर्थात सप्टेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत तसे आदेशच सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं सप्टेंबरच्या आधी या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.